कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS. वार्षिक तपासणी आणि 100 दिवसांच्या 7 कलमी कार्यक्रमाचा आढावा घेण्यासाठी आपण रत्नागिरी दौऱ्यावर आलो असल्याची माहिती कोकण विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक संजय दराडे यांनी दिली आहे.
आपला दौरा काय होतं, काय?
ठिकाणी मी रत्नागिरी जिल्हा पोलीस दल या ठिकाणी वार्षिक इन्स्पेक्शनसाठी आलेलो आहे. या इन्स्पेक्शनच्या दरम्यानमध्ये मी पोलीस अधीक्षक कार्यालय, त्यानंतर SDPO आणि पोलीस स्टेशन यांच्या कामकाजाचा आढावा घेणार आहे. आम्ही पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जे 100 दिवसांचा 7 कलमी कार्यक्रम दिलेला आहे त्याचा डिटेल आढावा घेतला. तर वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला त्या 7 कलमी कार्यक्रमाअंतर्गत पोलीस स्टेशनच्या रिनोव्हेशनचे, स्वच्छतेचे कामकाज सुरू आहे, मुद्देमाल डिस्पोजलचं कामकाज सुरू आहे, गुन्हे निर्गतीचं कामकाज सुरू आहे आणि एकंदरीत गुन्ह्यांच्या डिटेक्शनचा देखील या ठिकाणी मी आढावा घेतलेला आहे. पुढच्या 2 दिवसामध्ये इतर पोलीस स्टेशनच्या कामकाजाचा सुद्धा आढावा घेणार आहे.
विशेष काय आढळलं या तपासणीमध्ये आपल्याला? वेगळं काय आढळलं? वेगळं असं काय आढळलं तपासणीमध्ये? नवीन तंत्रज्ञान, प्रगती किंवा काय?
आता आपण या ठिकाणी जे आहे व्हिजिटर मॅनेजमेंट सिस्टीम रत्नागिरीमध्ये सुरू करण्यात आलेली आहे. त्यानंतर आपण एक मॉडर्न सोशल मीडिया लॅब या ठिकाणी तयार करत आहोत. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की सोशल मीडिया हा याचा यूज आज प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये आहे आणि त्याचा मिसयूज करायचं प्रमाणसुद्धा खूप आहे. मग त्या मिसयूज केल्यामुळे बऱ्याच ठिकाणी लॉ अँड ऑर्डरचे सुद्धा इश्यू झालेले आहे. त्यामुळे एक मॉडर्न सोशल मीडिया लॅब असणं अत्यावश्यक आहे. तर त्या दृष्टिकोनातून कोकण रेंजमधल्या सर्व जिल्ह्यांमध्ये अद्ययावत सोशल मीडिया लॅब तयार होत आहे. त्यासाठी DPDCमधून निधीसुद्धा आपण सर्व पोलीस अधीक्षकांना मिळालेला आहे आणि आपण अद्ययावत टूल्स त्यामध्ये घेणार आहोत आणि 24 तास सोशल मीडियावर वॉच ठेवून आपल्या जिल्ह्यामध्ये कुठेही लॉ अँड ऑर्डर बिघडणार नाही या दृष्टिकोनातून आपला वॉच राहणार आहे.
गुन्ह्याचा तपास केला, गुन्ह्याच्या तपासाचं किती प्रमाण आहे, समाधानी आहात का जिल्ह्यातल्या गुन्ह्यात?
गुन्हा डिटेक्शनचं प्रमाण चांगलं आहे जिल्ह्यामध्ये.
सर, आपल्याकडे पालघरपासून सिंधुदुर्गापर्यंत 5 जिल्हे येतात. जास्त प्रमाणावर चरस, गांजा किंवा हे रत्नागिरी जिल्ह्यात जास्त आहे. एकतर पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा कर्नाटक जवळ असेल किंवा समुद्रमार्गे वगैरे. आपण या दृष्टीने वेगळं असं काय नियोजन केलंय?
आता ड्रग्ज विरोधात लढा ही एक महाराष्ट्र पोलिसांची एक अतिशय महत्त्वाची अशी मोहीम आहे. आमच्या कोकण रेंजमध्ये सुद्धा आम्ही त्याच्यावर खूप काम करत आहोत. संपूर्ण रेंजमध्ये कोस्टल मार्गाने जर येणार असेल तर आपली कोस्टल पोलिसांची पेट्रोलिंग आहे, कोस्टगार्डसोबत आपलं कॉर्डिनेशन आहे आणि नेव्हीसोबत, NCBसोबत आपलं कॉर्डिनेशन आहे. आणि जमिनीवरून जे आहे, खास करून इतर राज्यातून येणारे वगैरे आहे, तर आपली त्याच्यावर कंटिन्युअस नाकाबंदी आहे, चेकिंग आहे आणि ड्रग्सबाबत जिल्ह्यात झिरो टॉलरन्स आहे.
महाराष्ट्राचा विचार केला ना तर कोकण नेमकं कुठे आहे गुन्ह्याच्या बाबतीत किंवा एकंदरीत सर्व विचार केला तर, पोलीस दलाचा महाराष्ट्राचा विचार केला तर कोकणाचं चित्र नेमकं काय आहे?
हे कशाच्या बाबतीत?
नाही, इन जनरल गुन्ह्यांचं प्रमाण असेल किंवा पोलीस दल म्हणून कोकण महाराष्ट्राच्या नकाशात कुठे आहे साधारण?
Compare to sir other region.
हा,
नाही, आता अदर रिजनचं मी कम्पॅरिझन सांगू शकत नाही. आम्ही आमच्या कोकण रेंजमधले पाचही जिल्हे, पाचही पोलीस दल, जे काही शासनाचे आदेश आहे, पोलीस महासंचालक कार्यालयाचे आदेश आहे, त्यानुसार अतिशय सक्षमपणे कायदा सुव्यवस्था असेल, महत्त्वाचे गंभीर गुन्हे असतील, ड्रग विरोधी अभियान असेल आणि इतर महिला सुरक्षेविषयीचे सर्व उपाययोजना असतील, याच्यामध्ये अतिशय सक्षमपणे कार्य करत आहे.
कुठल्या
मागील काही महिन्यांपासून सोशल मीडियावर अनेक घटना घडत असल्यानं आमचा विभाग त्यावर 24 तास बारीक लक्ष ठेवणार असल्याची माहिती कोकण विभागाचे पोलीस विशेष महानिरीक्षक संजय दराडे यांनी रत्नागिरी येथे पत्रकारांशी बोलताना दिली आणि रत्नागिरी जिल्ह्यात गुन्हेगारीचं प्रमाण कमी असल्याचं ते म्हणाले.
जिल्ह्यामध्ये अधिक लक्ष देणं गरजेचं आहे? 5 जिल्ह्यांमध्ये विचार केला तर
आमच्या सगळ्या जिल्ह्यांवर लक्ष आहे.
पण अधिक बाबा इथे हे थोडंसं रत्नागिरी जिल्हा गुन्ह्यांच्या फार कमी आहे म्हणतात, पण इतर जिल्ह्यामध्ये का?
नाही, असं काय नाही, सगळे व्यवस्थित काम करत आहे.
सर, कोकण रेल्वेमध्ये मोठ्या प्रमाणावर नाही, चोरीचं प्रमाण वाढतं.
बस, तुम्हा दोघांना आता प्रश्न विचारायला अलाउड नाही. नाही नाही, सॉरी सॉरी, तुमचे प्रश्न संपले आता.
सर, सायबर क्राईम तरी, सर, सायबर क्राईम बद्दल तरी बोला, कारण आता मोठ्या प्रमाणात आपण सोशल मीडिया लॅब तयार करताय, पण सायबर क्राईम खूप पटीने वाढलेले आहे.
तुमच्या तिघांचे प्रश्न संपले आता.
म्हणजे अकाउंटमधले पैसे जाणे, बोलता बोलता कोणतरी ऑफर देणं किंवा अगदीच महिलांचं.
नाही, तुम्ही प्रश्न विचारता आणि तिथं मेसेजवर खेळत बसताय.
नाही नाही, खेळत नाही, टाईप करते तुमची बातमी. सांग.
नाही, सायबर क्राईम आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, सायबर क्राईमसुद्धा टेक्नॉलॉजी बेस्ड आहे आणि त्याचा मिसयूज करणाऱ्या आरोपींचे प्रमाण भरपूर आहे. आणि हे जे सायबर क्रिमिनल्स आहेत ते वेगवेगळ्या मोडस ऑपरेंडी करत आहे. आता सध्या एकेकाळी जिथं क्रेडिट कार्ड फ्रॉड ह्या मोडस ऑपरेंडी होत्या, तिथून आज ते डिजिटल अरेस्ट आणि फेक डीपफेक व्हिडिओज ह्या टेक्नॉलॉजीचा वापर करून ते गुन्हे गंभीर करत आहे. त्या दृष्टिकोनातून आपल्याकडे सायबर पोलीस स्टेशन आहे. आपल्याकडे आता आपण कंटिन्युअस आपले ट्रेनिंग सुरू असतात. नॅशनल लेवलच्या ज्या ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहे त्याच्यामध्ये BPRND आहे, त्यांच्या हैदराबाद आहे, नोएडा आहे, कोलकाता आहे, इथं ट्रेनिंग कंटिन्युअस होत असतात. आपली महाराष्ट्र पोलीस अकॅडमी आहे नाशिकला, ते ट्रेनिंग घेत असतात. नॅशनल पोलीस अकॅडमी आहे, ते ट्रेनिंग घेत असतात. तर सायबर जितके गुन्हेगार पुढे जात आहे तर तेवढी कॅपेबिलिटी आपल्या अधिकाऱ्यांची डेव्हलप होण्यासाठी आपण सुद्धा तेवढे ट्रेनिंग घेऊन प्रशिक्षित अशी फौज तयार करत आहोत.
पण सर, एकीकडे तुम्ही खातं सक्षम करताना लोकांमध्ये जनजागृती कमी होते याबाबत?
नाही, लोकांमध्ये सुद्धा जनजागृती म्हणजे दोन्ही बाजूने आपण करत आहोत, प्रिव्हेन्शन आणि डिटेक्शन.
या दोन्ही फ्रंटवर आपण सायबर गुन्हेगारांशी लढत आहोत.
सर, फेक डीपीचा गुन्हा तपास करताना खूप त्रास होतो का? म्हणजे कसं, फेक डीपी असला की तो क्राईम करणारा माणूस कोण हे नेमकं ओळखता येत नाही.
नाही, फेक DPचा तपास आम्ही करत नाही. डीप फेक व्हिडिओ जे आहे, डीप फेक व्हिडिओ म्हणजे तुमचा आवाज काढून दुसरं कोणीतरी बोलेल.
किंवा एका चेहऱ्यावर दुसरा चेहरा बसवणं वगैरे. पण अशा वेळी जर खरोखर तो गुन्हेगार असेल तर तपास करताना तुम्हाला अडचणी येतात का?
नाही, आम्हाला अडचण काय नाही, आम्ही कॅपेबल आहोत तेवढं.
सायबरने हे.
सागरी गस्तच्या बाबतीत काय सागरी गस्त?
सागरी गस्त आपल्याकडे पोलीस बोट्स आहे, ट्रॉलर्स घेतलेले आहे, कोस्टगार्डसोबत कॉर्डिनेशन आहे, नेव्हीसोबत कॉर्डिनेशन आहे. आणि आपल्याकडे अगोदर जे आहे ते नॉर्मल पोलीस स्टेशन होते, नंतर कोस्टल पोलीस स्टेशन संकल्पना आल्यानंतर केंद्र शासनाकडून निधी आलेला आहे, आपण नवीन पोलीस स्टेशनचे बांधकाम केलेलं आहे.
पण सर, त्या ज्या स्पीड बोटी ज्या आहेत त्या स्पीड बोटींना काही एक दोन आहेत म्हणजे
पण गस्ती नौका नाही आहे सर.
हा, काय सी टेक्निकल, आता it's a machine ना, तर टेक्निकल अडचणी येतात, ते रिपेअर होत आहे.
पण रिपेअरिंग करायचं म्हटलं तर गोव्याला किंवा मग मुंबईला पाठवा हे ते आणि मिळत नाहीत असा काही इश्यू.
नाही, होत आहे, रेग्युलर रिपेअर सुरू आहे.
पण आता सफिशियंट आहे ते 8 ना.
सर.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.